महाराष्ट्रातील कृषी मंत्री manikrao kokate यांचं राजकीय जीवन वादाच्या भोवऱ्यात सापडले. त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे आणि कृतींमुळे त्यांचे मंत्रिमंडळातील स्थान धोक्यात आले. अलीकडील घटनांमध्येच विधानसभेत रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर विरोधकांनी त्यांचा राजीनामा मागितला, पण त्यांनी या आरोपांना नाकारत मी त्यावेळी जाहिरात स्किप करत होतो असं कारण त्यांनी माध्यमांसमोर दिलं. पण या स्पष्टीकरणावर विश्वास ठेवायला विरोधक आणि जनता अजूनही तयार नाहीये. खरं तर यापूर्वीही त्यांनी शेतकऱ्यांना भिकारी संबोधलं होतं, ज्यामुळे त्यांच्यावर टीका झाली होती. त्यांनी शेतकऱ्यांवर कर्ज माफीच्या अपेक्षेने कर्ज न फेडण्याचा आणि लग्नासाठी खर्च करण्याचा आरोप केला होता. या वक्तव्यामुळे त्यांचं मंत्रिपद धोक्यात आलं होतं आणि अजित पवार यांनी देखील त्यांना ताकीद दिली होती. शिवाय manikrao kokate यांना नाशिक जिल्हा न्यायालयाने सरकारी कोट्यातील फ्लॅट मिळवण्यासाठी बनावट कागदपत्र सादर केल्याप्रकरणी दोषी ठरवलं होतं. त्यांना 2 वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा पण ठोठावली होती, पण सत्र न्यायालयानं या शिक्षेला स्थगिती दिली, ज्यामुळे त्यांची आमदारकी आणि मंत्रिपद सुरक्षित राहिलं. राजकीय वर्तुळात manikrao kokate यांचं मंत्रिपद अनेकदा धोक्यात आले आणि आता कोकाटेंच्या राजीनाम्याची मागणी वाढतच चालली होती. आणि आता याच पार्श्वभूमीवर manikrao kokate यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढावंच लागेल असा दबाव सरकारवर आला होता. पण आता देखील कोकाटे वाचलेत. पण कसं काय? अजितदादांनी खरंच manikrao कोकाटेंना वाचवलंय की कोणत्या अटीवर कोकाटेंचा राजीनामा टळलाय, त्याबद्दलच सविस्तर सांगते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. महाराष्ट्रातील कृषी मंत्री manikrao kokate यांच्या राजीनाम्याच्या चर्चेने सध्या राज्याच्या राजकारणात चांगलीच खळबळ माजवली आहे. त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे आणि वर्तमानातील वादग्रस्त घटनांमुळे त्यांच्यावर दबाव वाढलाय. पण उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्तक्षेपामुळे त्यांच्या राजीनाम्याच्या चर्चेत काही बदल झालेत. खरं तर विधान परिषदेत रमी खेळताना व्हायरल झालेल्या व्हिडिओनंतर त्यांच्यावर टीकेची झोडच उठली होती. तसेच शेतकऱ्यांविषयी केलेल्या वादग्रस्त विधानांमुळे विरोधकांनी त्यांचा राजीनामा झालाच पाहिजे असा जोर धरला होता. जनतेतून पण कोकाटेंवर रोष निर्माण झाला होता. याच पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्यात झालेल्या चर्चेने या प्रकरणाला वेगळंच वळण दिलंय. मंगळवारी मंत्रिमंडळ बैठकीपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार आणि manikrao kokate यांची 1 तासांपेक्षा जास्त वेळ चर्चा झाली. या बैठकीत अजित पवार यांनी कोकाटेंना अत्यंत कडक शब्दात समज दिली. किती वेळा चुका करणार, किती वेळा माफ करायचं असा सवाल त्यांनी कोकाटेंना केला. आम्ही तुम्हाला खूप सांभाळून घेतलंय, पण आता विषय पुढे गेलाय, तुमच्यामुळे सरकारची बदनामी होतीये अशा शब्दात अजितदादांनी कोकाटेंना सुनावलंय. अशा बातम्या माध्यमांमध्ये आपण बऱ्याच ऐकल्या. शिवाय अजितदादा कोकाटेंवर नाराज आहेत अशा देखील बातम्या झाल्या, पण या नाराजीचे परिणाम मात्र काहीच झालेले दिसत नाहीयेत. म्हणजेच काय, तर या चर्चेनंतर देखील कोकाटेंच्या राजीनाम्यावर अजितदादांनी काहीही कडक किंवा ठोस ऍक्शन घेतलेली नाहीये. या चर्चेमधील अजून एक गोष्ट म्हणजे नाशिकमधील कोकाटे समर्थकांचे शिष्टमंडळ अजित पवार यांच्या भेटीसाठी आलं होतं. या भेटीत कोकाटे यांचा राजीनामा घेऊ नये अशी विनंती करण्यात आली. यावर अजित पवार यांनी उत्तर दिलं, राजीनामा घेऊ नये म्हणून भेटीसाठी आला आहात, मंत्रिपद दिलं तेव्हा आला होता का, असे प्रश्न अजितदादांनी कोकाटेंच्या समर्थकांना विचारले. हा विषय आता माझ्या हातात नाही असंही अजितदादांनी यावेळी स्पष्ट केलं. त्यानंतर मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री devendra fadanvis यांनी सर्व मंत्र्यांना कडक इशारा दिला. तुम्हाला लाज वाटत नाही का असे म्हणत त्यांनी वादग्रस्त विधान करणाऱ्या मंत्र्यांना शेवटची संधी दिली. यापुढे अशा प्रकारच्या कृतीला माफ केलं जाणार नाही असे devendra fadanvis यांनी स्पष्ट केलं. या सर्व घटनांच्या पार्श्वभूमीवर अजित पवार यांनी मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्याकडे एक अट ठेवली. शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट आणि योगेश कदम हे देखील वादग्रस्त ठरलेत आणि त्यानंतर चर्चा सुरू झाल्या की अजितदादांच्या या एका अटीमुळे कोकाटेंचा राजीनामा टळला. पण या सर्व घडामोडींमध्ये एक गोष्ट मात्र समजली नाही की एका बाजूला म्हणायचं की माझ्या हातात काही नाही, कोकाटेंना अजितदादांनी खडसावल्याच्या बातम्या फिरल्या, पण एकीकडे अजितदादा कोकाटेंसाठी devendra fadanvis यांच्यासमोर अट ठेवतात. म्हणजे यामागं अजितदादांना कोकाटेंना वाचवायचंय की काय असंच वाटतंय. पण एक मात्र नक्की, या सर्व घटनांमुळे manikrao kokate यांचा राजीनामा घेण्याचा निर्णय अजून तरी घेतला गेलेला नाहीये. पण उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मुख्यमंत्री devendra fadanvis यांच्यातील चर्चा, शिवाय पक्षीय आणि जनतेतील दबाव यामुळे या प्रकरणाचा पुढील कल काय असेल हेच पाहणं सध्या महत्त्वाचं असणार आहे. या घडामोडींवर तुम्हाला काय वाटतं? अजितदादाच कोकाटेंना वाचवतायत असं वाटतंय का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.